नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मराठीची नगरी, मुक्ताई प्रतिष्ठान, पारंबी प्रतिष्ठान या संस्था कायमच वाचन संस्कृती वाढावी या दृष्टीने प्रयत्न करत असतात. या संस्थांच्या वतीने विविध साहित्यिक कार्यक्रम घेतले जातात, जसं साहित्य चर्चा, रसग्रहण, पुस्तकावर चर्चा, कवी संमेलन, Pustak प्रकाशन वगैरे वगैरे. या वर्षीपासून ते बाल साहित्याला दर 2 वर्षांनी Puraskar देणार आहेत. आई हे त्या राज्यस्तरीय पुरस्काराचं नाव आहे. शाल, श्रीफळ, सन्मानपत्र, ग्रंथ आणि रोख रक्कम असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. कोणत्या कालावधीतले पुस्तक म्हणजे Balsahitya पाठवायचं आहे तर 2022-23 वर्ष 2022-23, 2023-2024 म्हणजे हे फायनान्शियल इयर्स आहे आणि 30 जून 2025 या कालावधीतले म्हणजे 2022 ते 30 जून 2025 असे म्हणजे 1 एप्रिल 2022 ते 30 जून 2025 या कालावधीत प्रकाशित झालेले Balsahitya म्हणजे Balkatha संग्रह, Balkavita संग्रह, बाल kadambari किंवा कुमार kadambari वगैरे हे साहित्याला हे Puraskar देणार आहे. तर आपण आपल्या पुस्तकाच्या बाल साहित्याच्या 2 प्रती पाठवायच्या आहेत. केव्हापर्यंत? तर 31 ऑगस्ट 2025 या तारखेपर्यंत पाठवायचे आहे. कुठे पाठवायचं आहे त्याचा पत्ता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर हे आवाहन मुक्ताई प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजेश महाराज देगलूरकर, ज्येष्ठ साहित्यिक आशा पैठणे, माजी महापौर जयश्री निलेश पावडे यांनी केलेला आहे. तर ज्येष्ठ साहित्यिक आशा पैठणे यांचा मोबाईल नंबर देखील व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. जर काही शंका असतील, प्रश्न असतील कालावधीबद्दल किंवा इतर काही तर <coughs> माफ करा, तर जरूर त्यांना कॉल करून तुम्ही आपलं शंका निरसन करून घेऊ शकता आणि नंतरच मग ह्या Balsahitya पुरस्काराला आपलं Balsahitya पाठवा. तर खूप शुभेच्छा या पुरस्कारासाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. नमस्कार.